नमस्कार योग साधक, मी प्रताप पुन्हा एकदा माझ्या योगाभ्यास विषयक यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्नेह. आपण या योगाभ्यासाच्या अद्भुत जगामध्ये, या अद्भुत जगामध्ये वाटचाल सुरू झालेली आहे. योगाभ्यास नेहमी आपल्याला सोप्याकडून अवघडाकडे घेऊन जातो, पण ते अवघडसुद्धा काही कालानंतर खूप सुखकारक, आनंददायक वाटायला लागतं आणि त्याची प्रत्यक्ष त्याची अनुभूती घेतल्यानंतरच हे योग साधकाला त्याचे लाभ माहीत योग साधकाच्या शरीर मनावरती व्हायला लागतात, त्याला आत्मानुभूती यायला लागते, तेव्हा खऱ्या अर्थानं त्याला समजून जातं की योगाभ्यास करणं किती महत्त्वाचं आहे. या ठिकाणी योगासनाचा अभ्यास सुरू करताना आपल्या शरीर मनावरती काही ताणतणाव निर्माण होत असतात आणि ते ताणतणाव जर सहन करण्याची त्या शरीराची क्षमता नसेल तर आपल्याला याचा निश्चितच त्रास होऊ शकतो. त्याचमुळे योगाभ्यासामध्ये योगासनपूर्व काही पूरक हालचाली, सूक्ष्म व्यायाम, सूक्ष्म हालचाली समाविष्ट केलेल्या आहेत आणि त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि या सर्व आबालवृद्धांपर्यंत या सर्वांनी ह्या सूक्ष्म व्यायाम किंवा सूक्ष्म हालचाली करणं अत्यंत जरुरीच आहे. आणि याच्यामुळं थोडीशी आपल्या शरीराची लवचिकता वाढून आपल्याला जो योगासनाचा पुढं करण्यात येणारा जो काही अवघड योगासनांचा अभ्यास आहे तो अभ्यास आपल्याला सहजरित्या करता येईल, कोणत्याही ताणविरहित किंवा त्रासदायक ठरणार नाही अशा पद्धतीनं आपण हा अभ्यास आपल्याला करता येईल.
दंडस्थितीमध्ये उभे राहा. दोन्ही पाय जुळलेले, दोन्ही हात शरीराला लागून, पायामध्ये थोडंसं अंतर घ्या. दोन्ही हात आपले कमरेवरती, नजर स्थिर, संथ श्वसन सुरू ठेवा. श्वास घ्या, श्वास सोडत सोडत मान समोरून खाली, मान वरती, श्वास सोडत पुन्हा मान मागे, सावकाश श्वास घेत पुन्हा मान सरळ. ही रोटेशन्स 3 करायचे. संपूर्ण हालचाली या सावकाश आणि संथ करायचे आहेत. कुठेही हिसका मानेला द्यायचा नाही, याची काळजी घेणं खूप जरुरीचं आहे. प्रत्येक आवर्तन 3 वेळा करायचं आहे. यानंतर मान सरळ, श्वास घेऊन श्वास सोडत सोडत डाव्या खांद्यावरती मान घ्यायचे आहे. त्यानंतर मान सरळ, पुन्हा उजव्या खांद्यावरती, मान सरळ. ही आवर्तनं 3 वेळा करायची आहेत. पुन्हा जिथंपर्यंत मान आपली खाली जाईल तिथंपर्यंत नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्त ताण आणायचा नाही. संपूर्ण हालचाली या सावकाश आणि संत करायचे आहेत. त्यानंतर डावीकडं पाहायचं आहे, उजवीकडं पाहायचं आहे. मानेचं रोटेशन डावीकडे, पुन्हा मान सरळ, श्वास सोडत उजवीकडे. या पद्धतीनं सावकाश 3 रोटेशन्स करायचे आहेत. हात सरळ. आता खांद्याचं रोटेशन, खांद्यावरती आपले बोटे येतील. सावकाश आपले खांदे, आपल्या दंडांचा स्पर्श हा कानाला झाला पाहिजे. त्यानंतर विरुद्ध दिशेने संपूर्ण सूक्ष्म हालचाली या सूक्ष्मपणे सावकाशपणे ही 3 रोटेशन. त्यानंतर मनगटाचं रोटेशन करायचं आहे. मनगट बाहेरून 3 वेळ फिरवून घ्यायचं आहे. हाताच्या मुठी बांधलेल्या. त्यानंतर आतून 3 वेळा. त्यानंतर आपल्या बोटांची उघडझाप करायची आहे. सावकाश हात खाली. त्यानंतर दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये घेऊन दोन्ही हातांचे तळवे जुळवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत बाजूने हात खाली. त्यानंतर कमरेवरती हात, कमरेचं रोटेशन डावीकडून उजवीकडे.
उजवीकडून डावीकडे. यामध्ये फक्त कंबर हलेल, कमरेचं रोटेशन होईल याकडेच लक्ष द्यायचं आहे. संपूर्ण शरीर हलवण्याची आवश्यकता नाही. दोन्ही हात सरळ. त्यानंतर थोडंसं कमरेमध्ये डाव्या बाजूला झुकायचं आहे. तिथं येणारे ताण अनुभवायचे आहेत. थोडंसं स्ट्रेचिंग होते आपल्या कमरेमध्ये. जास्तीत जास्त स्ट्रेचिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जिथंपर्यंत आपल्याला सहन होईल तिथंपर्यंत आपण तो ताण नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर गुडघे जुळवायचे आहेत आणि गुडघ्याचं रोटेशन क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज प्रत्येक हालचाल ही करायची आहे. त्यानंतर गुडघे बाहेरून फिरून घ्यायचे आहेत. 3 वेळा बाहेरून, 3 वेळा आतून. आपल्या हाताने गुडघ्याला सपोर्ट द्यायचा आहे. त्यानंतर गुडघे आत बाहेर, पुन्हा सरळ. आता पावलांचं रोटेशन करायचं आहे. या ठिकाणी साईडनं आपण मानेचं रोटेशन पाहू शकतो. यानंतर आपल्याला आपल्या पावलाचे जे सांधे आहेत तिथं 3 वेळा ते फिरून घ्यायचे आहे. त्यानंतर गुडघ्याचं रोटेशन 3 वेळा आतून, 3 वेळा बाहेरून, दुसऱ्या पायाने 3 वेळा बाहेरून, 3 वेळा आतून. थोडासा पाय झटकायचा आहे. हे समोरून या पद्धतीनं दिसेल. वर खाली. तसंच डाव्या पायाचंही रोटेशन आपण करायचं आहे.
या पद्धतीनं गुडघ्याचं रोटेशन समोरून दिसू शकेल आपल्याला. बाहेरून 3 वेळा, आतून 3 वेळा. हा दुसरा पाय, याचं रोटेशनही आपण 3 वेळा करायचं आहे. वरती ठेवून थोडंसं स्ट्रेचिंग करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या थोडंसं स्ट्रेचिंग होईल मांड्यांचं, पेल्विक फ्लोअरचं. जास्तीत जास्त खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामुळे आपले संपूर्ण थाय मांड्यामध्ये लवचिकता येते. आपल्या मांड्यांचे स्नायू, गुडघ्यांचे स्नायू लवचिक होतात. आता या ठिकाणी थोडंसं अजून एक स्ट्रेचिंग आपल्याला करायचं आहे. या स्ट्रेचिंगमुळे सुद्धा आपल्या पायातील स्नायू बळकट होतात, मांड्यांचे स्नायू बळकट होतात आणि योगासनाचा अभ्यास करणं सोयीचं होतं, सोपं होतं. याप्रमाणे हे बाजूला दिसेल. जेवढा सूक्ष्म व्यायामाचा सराव करा तेवढी आपल्याला आसनं सोप्या पद्धतीनं जमू लागतील. हे बाजू
प्राथमिक आणि सूक्ष्म व्यायाम आपण करायला सुरू करा, की ज्याच्यामुळे आपल्या आणि स्नायूंमध्ये क्षमता वाढण्यासाठी याचा. यानंतर मी आपल्याला पुढील योगाभ्यासामध्ये काही पूरक हालचाली जे ॲडव्हान्स आहेत त्यासुद्धा आपल्याला मी शिकवणार आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला खूप आपल्या शरीर आणि आपल्या शरीरावरचे जे काही ताण आहेत ते ताण सहन करण्याची क्षमता. योगाभ्यासामध्ये याहीपेक्षा काही थोड्याशा कठीण पूरक हालचाली समाविष्ट केलेल्या आहेत, त्याही आपल्याला मी यानंतर यापुढील व्हिडिओमध्ये याचा पण आपण अभ्यास करणार आहोत आणि की जेणेकरून आपल्याला योगासन पूर्व या पूरक हालचालींचा सराव होईल, अभ्यास होईल आणि आपल्याला पुढची जी काही योगासनाचे जे काही प्रकार आहेत ते योगासनाचे आपण व्यायाम आपण करणार आहोत योगासने, ते आपल्याला सहजरित्या योगाभ्यासाचा नवनवीन अभ्यासक्रम शिकत आहोत. आपण सोप्याकडून अवघडाकडे जात आहोत, त्यामुळे आपण ह्याचा सराव करत राहा. आपल्याला निश्चितच आपल्या शरीर मनावरती याचे लाभ झाल्याशिवाय राहणार नाहीत याची मी खात्री देतो. तर आजचा व्हिडिओ, आजची माहिती आपल्याला कशी वाटली याबद्दल मला जरूर कळवा. माझ्या व्हिडिओला पुन्हा सांगतो की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आपलं स्नेह असंच राहू दे. पुन्हा भेटतच राहू. वंदे मातरम.